हरी. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरी. आज अशा या मंगल वातावरणामध्ये किती आनंद सांगू तुम्हाला. या ठिकाणी आम्ही उत्तराखंड केदारेश्वर भगवंताच्या मंदिरासमोर या ठिकाणी आहोत. तुम्हा सर्वांना माहीतच आहे, हिमालयाच्या कुशीमध्ये आणि निसर्गामध्ये मिळणारा आनंद आपल्याला हा आगळा वेगळा असतो. आणि मला विशेष या ठिकाणी तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की दोन हजार तेरामध्ये जो महाप्रलय पूर आला होता भयंकर असा, तर त्या महाप्रलयामध्ये पुरामध्ये अनेक घरं, अनेक गाड्या, अनेक सर्व काही वाहून गेलं होतं. पण ही एक अशी शिळा आहे की ती वरून आली आणि ही शिळा या ठिकाणी येऊन थांबली. थांबल्याच्या नंतर या शिळेमुळे साक्षात केदारेश्वर भगवंताचं मंदिर हे सुखरूप या ठिकाणी राहिलेलं आहे. आपण बघू शकता हे असं सुंदर असं मंदिर आहे. हे हे याची शाश्वती आहे की आजही भगवंत आपल्यामध्ये आहे, आजही हे विश्व भगवंतापासून आहे. म्हणून हेच मला या ठिकाणी सांगायचंय तुम्हा सर्वांना, या ठिकाणी केदारेश्वर भगवंताचं दर्शन व्हावं हाच या मागचा हेतू आहे. रामकृष्ण हरी.